आता आम्ही सज्ज झालेलो आहोत बाप्पाला निरोप देण्यासाठी.
बाप्पाला निरोप देण्यासाठी.
कसं वाटतंय तुला यार, आपले बाप्पा जाणार आहेत? खूप खूप वाईट वाटतंय आज मला. गौरी आता सासरी जाणार आहे म्हणून रडवायचा कार्यक्रम चालू आहे. वजा कुणाला तरी देऊन आली. जय होय फायनली आमचे बाप्पांना आपण विसर्जन करायला जात आहे. बाप्पांचा येताना जल्लोषात होती आणि जाताना बघू शकता एकदम सन्नाटा. निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले काही ज्याची आम्हा क्षमा असावी.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले काही त्याची आम्हा क्षमा असावी.
तर मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
आता आम्ही सज्ज झालेलो आहोत बाप्पाला निरोप देण्यासाठी.
बाप्पाला निरोप देण्यासाठी.
तर चला बघूया जल्लोष कसा आहे.
चला तर बघूयात बाप्पांना निरोप देण्यासाठी कशी लगबग चालू आहे. बाहेरच आपले सगळे भाऊ दादा वगैरे आहेत, ते फळं कापत आहेत.
ये देखो, आता फलाची प्रसादी सुरू झालेली आहे आणि आपले दोन्ही दादा बसलेले आहेत. आणि पुढे जाऊया. आणि आपला दादा एकदम फुल बाहेर गेला होता, तो एकदम दमून आलेला आहे बाप्पाला निरोप देण्यासाठी. अजून बघूया, हे बघा कशी लगबग सुरू झालेली आहे. आणि हे आपली शालिनी ताई पण सुद्धा आलेली आहे.
आता आपल्याला गौरीला रडवायचंय.
गौरीला रडवायचा आहे आता, तो एक कार्यक्रम होणार आहे, तर आपण तो पण बघणार आहोत. तर आजी आहेत आपल्यासोबत आणि आपल्याला माहिती देणार ती कसं काय करणार आहे ते आपण ते. ओके. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता जल्लोष बाल्या डान्सने आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी इथं सुरू आहे. भगवान आपला गगनात मावेना, गगनात मावेना.
9 54 4 5 9 झाले उलट केले दोन्ही बघा. 9 54 4 5 9 झाले उलट केले दोन्ही बघा. हा नवाचा पाडा फेरून मोजेचा, नवाचा बेल यावे पुन्हा. नवाचा पाडा फेरून मोजेचा, नवाचा पाडा फेरून मोजेचा, नवाचे बेल यावे पुन्हा. नवाचे बेल यावे पुन्हा. नवाचा पाडा फेरून मोजेचा, नवाचे बेल यावे पुन्हा.
आज रानात आलाच बरा, तुला फिरवेन घरा घरा. आज रानात आलाच बरा, तुला फिरवेन घरा घरा.
नवीन तुमचा गाणा. अरे आमची मावशी लोक बसलेली आहेत तिथे.
करून शपथे उंच, करून शपथे उंच, करून शक्ती उंच
आणि आपल्या दीपक भाऊकडे पण गणपती बाप्पा बसलेले आहेत, त्यांचा पण आज विसर्जन आहे. तर दीपक, कसं वाटतंय तुला यार, आपले बाप्पा जाणार आहेत?
खूप खूप वाईट वाटतंय आज मला.
खूप वाईट वाटतंय.
खूपच, कारण 5 दिवस आपल्या इथं गणपती राहिले होते, खूप मजा केली, पण आज आपल्याला सोडून जाणार गणपती तर खूप वाईट वाटतंय.
5 दिवस खूपच जास्त आम्ही मजा केली. हा आणि बर पुढच्या वर्षी बाप्पांना आपण नक्की बोलवणार आहोत. तर पुढच्या वर्षी अजून ह्याच्यापेक्षा जास्त आपण धमाल करणार आहोत.
हो, खूपच. नक्कीच नक्कीच आपण करणार.
हो, तर हे आपले बाप्पा आहेत. आणि इकडे आपली गौरी माता पण आहे, गौरी देवी, त्यांचा पण आज गौरी विसर्जन जसं की आपण म्हणतो, तर गौरी विसर्जन होणार आहे. आणि हे आमचे भाऊ आलेले आहेत. भाऊ म्हणतायत की लवकरात लवकर घेऊन जायचं आहे आपल्याला, है ना, कारण की 4 वाजलेले आहेत.
हा, मग आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे. हो बरोबर आहे, कारण की नंतर अंधार होणार आणि मग कसे काय येणार, त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे. प्रसादी बघा, खतरनाक वाला प्रसादी आता होणार आहे आम्ही.
भव्य प्रसाद वाटप गाववाडी मालडे,
हे केली केली आणि सगळी आहे तिथे.
आणि इथे फ्रूटची पण
गाववाडी मालडे सहर्ष स्वागत असो.
हा
हा पाणी प्यायचं आहे,
विसर्जन
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे आपल्या हे जे भव्य प्रसाद वाटपचं काम चालू आपल्याकडे आहे, तुम्ही सुद्धा या, आमंत्रण आहे तुम्हाला आमचं.
पाणी पी, गंगेचा पाणी आहे. पाणी पाणी प्यायचंय तर पाणी पी, गंगेचं पाणी आहे, गंगेचं पाणी.
आणि हा गंगे का पाणी. अरे जिजा, जिजा लास्ट ब्लॉग मध्ये तू काय बोलली नाही हा? बघू आता काहीतरी बोल. बाप्पांना काय म्हणणार तू? बाप्पा आणि पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, लवकर या. सर्व सुखी राहू दे मायेचा गोतावळा, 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 सर्व सुखी राहू दे.
हा बोल.
मैंने किया है ऑलरेडी.
हा ते गौरी रडवायचा कार्यक्रम इथे चालू आहे. कवीने ऑलरेडी शूट केलेला आहे मला वाटतंय,
हा, आतमध्ये ऑलरेडी गौरी रडवायचा कार्यक्रम स्टार्ट झालेला आहे. आम्ही सगळे
आणि मी let आहे पर कवीने ऑलरेडी कव्हर केलेला आहे, तर आपण तो बघूच या. आणि इथे बघूया, हे बघा गौरी आता माहेर वसीन जाणार आहे, माहेर वसीन जाणार आहे म्हणून सासरी, हा सासरी जाणार आहे म्हणून रडवायचा कार्यक्रम चालू आहे, गौरी रडवायचा कार्यक्रम. आणि ही अशी प्रकार आहे.
भादव्या दिवशी गौरा काले लालेशील, काले लालेशील.
असे म्हणतात की जेव्हा आपण हे म्हणजे हे काय राख आहे ना, ही राख आणि पाटावर मस्त पाटावर करतात. आणि आपण ह्या टायमाला हे घेतलेलं आहे, परात घेतलेली आहे, त्याच्यावरती हे असं दोन लाटणे घेऊन असे हे करायचे. तर खरोखर असं म्हणतात की आपली गौरी मातेच्या डोळ्यामधनं अश्रू येत राहतात, कारण की ती सासरी जाणार असते माहेरातून. तर हा एक अलग अनुभव आहे इथे. हा दादाचा फुल ऑन जोश आणि जल्लोष इथे बघायला भेटत आहे. भाऊ कसा वाटतोय तुम्हाला? आपले गणपती बाप्पा जाणार आहेत आता, तर मग पुढच्या वर्षी आपण नक्की बोलवणार आहोत आपल्या बाप्पांना. तर हे अशी एक क्षण आहे की आपल्या बाप्पाने आपल्या गौरी माताला आपण घेऊन जाणार आहे. तर कसं वाटतं?
मजेत वाटतंय. हो, ते तर आहेच, मजा तर आहेच, मजा तर येणारच आपल्याला खूपच, कारण की आपण खूप ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्यांच्या आशीर्वाद आपण करणार आहोत. आपल्या गणपती बाप्पांना निरोप देणार आहोत. आपला दादा आहे तो आता प्रसादी वाटप चालू केलेला आहे त्यांनी. चला
करू कोणाला हो करू कोणाला,
ए विशाल एक नंबर.
रसिक जनाला आबाचे आरत रसिक जनाला हो रसिक जनाला, आरती करू गणाला, हर हर आरती करू गणाला, आरती करू गणाला, हर हर आरती करू गणाला. लाव मांदिरा वाळवंटी चंद्रभागेच्या लाव मांदिरा.
मांडीला
यावे तुझा
विठूचा गजराडीना झेंडा रोविला चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
पलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. मोरया मोरया
मोरया. गणपती गजानन महाराज की जय.
महाराज की. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला बाल्या बाल्या डान्स इथे आपण कंप्लीट करत आहोत. सो त्यात आपण सुरू करणार आहोत आपल्या गणपती बाप्पाला निरोप देण्याची प्रक्रिया.
शेख शाहेदी यादव वरवले याच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आल्याबद्दल नाटकरी मंडळ आपल्या आभार आहोत.
तर
धन्यवाद, धन्यवाद.
ओ many many happy returns of the day दादा. अरे दादा, thank you, thank you बोला दादा. आणि हा पण आहे आपला
हॅलो गाईज, दादाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी
हेल्थ. हा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ए चिमणे. प्रकारे प्रसाद वाटप सुरू झालेले आहेत आणि इथे आक्रमण सुरू झालेलं आहे, प्रसादीचं आक्रमण.
आणि हा आमचा बंटी भाई आहे, तो पण प्रसाद वाटायला सुरू केलेला आहे इथे. आणि इथे आपले सगळे मालदेकर परिवार. गणपती बाप्पा आणि गौरीच्या अंतिम आखरी आरती सुरू होत आहे. आणि मोरया मोरया, दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगे सुंदर शेंदुराची, ते अडदे माल मुक्ता फलाची, जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगल बोलते. सुख करता सुंदर सुंदर मदनारे पंचानन मनमोहन मधुबन सुखारे शतकोटीचे बेजवाचे उच्चारे रघु तिलक रामदासा अंतरे जय देव जय देव. भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे वारे वारे जन्मा मरणाचे वारे हारे पडलो आता संकट निवारे जय देव जय देव.
धरी जगा जय देव जय देव.
जय पांडुरंगा.
ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा रावे जगा जय देव जय देव. आणि माझा वंडरी आला, माझा कैवारी आला, अय्यो विठ्ठले माझे माऊली, येयो विठ्ठले माझे माऊली. ओ वाली ओ जीवे भावे ओ वाली, येयो विठ्ठले माझे माऊली, येयो विठ्ठले माझे माऊली. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म, आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म. भैरवी जानवी नंदाची सेवा, आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म.
जो दिवा बनवलेला आहे तो विसर्जन करताना गौरी गणपती सोबत वापरायचा.
त्यावेळी आठवणी घेऊन ये.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, काय बोलते? मग नाच ना, आपण जाऊ नाचायला. वजा देत आहेत गणपती बाप्पा. मग दुसरा वजा. अरे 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 या मोरया मोरया मोरया. काय वजा कुणाला तरी देऊन आली, वजा कुणाला तरी देऊन आली.
शेवटचे गणपती बाप्पा गावही आपल्या घराकडे मागे फिरून बघत आहेत.
तात्या आमचे.
नाचणार होतीस ना, नाचली नाही. ही सावरी आमची. अरे इधर इतना सन्नाटा क्यों है? काय गाणे म्हणतो काय? जय होय गंजा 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 गंजा, जय होय जय होय गंजा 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 गंजा, जय होय जय होय जय होय जय होय. आता आम्ही आमच्या वालाच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि इथे फुल ऑन स्लिपरी स्लिपरी आहे, डायरेक्ट नीचे बाई बाई. आणि इथे असं आहे पूर्ण हा आमचा ब्रिज आहे क्रॉस करायला. आणि आता आम्ही शोधत आहोत की कुठं विसर्जन करायचं. खालच्या साईडला ढो पण आहे आणि वरच्या साईडला पण आहे. पहिले इथे पूजा करूया. काय म्हणतो, इथं पूजा करायची ना, देवाची आरती, लास्ट आरती. अरे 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 दुराची मुक्ताफळाची जय देव जय देव. आपल्या लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप द्यायची वेळ आलेली आहे. आणि हा आपला मित्र इथं आलेला आहे. तो जाणार आहेस का नाही खाली पोवायला? सगळे आता पोवायला गेलेत पोरं खाली. आणि हे सगळेजण डिसाईड करतायत की आपण पण खाली जायचं का नाही. तर हे आपले बाप्पा. हा आमचा जुना पूल जो क्रॉस करायसाठी इकडे. अरे भाई, खाली इथे विसर्जन होणार आहे. खाली बघू शकता त्या डबक्यात तो मोठा तिथे बनवलेला आहे पोरांनी. आहे पुरुषभर पाणी दिसतोय. आणि ही अशी एक आमची मस्त अशी वहाळ. आणि तिथे आपले गणपती बाप्पा. फायनली आमचे बाप्पांना आपण विसर्जन करायला जात आहे बाप्पांचा.
आणि इथे गौरी सुद्धा आहे, तर गौरींचं पण विसर्जन होणार आहे. ते बाप्पाला घेऊन आपण खाली चाललो आहोत. गणपतीचा जय जयकार, मोरया मोरया. आपल्या बाप्पाला निरोप देऊन घरी निघालेली पब्लिक एकदम येताना जल्लोषात होती आणि जाताना बघू शकता एकदम सन्नाटा, निराशा. अरे हो, निराशा पण आहे, ते तर आहेच. येताना जो जल्लोष आणि जो ढोल ताशे आणि नगरामध्ये जे लोक एवढे उड्या मारत होते ते एकदम शांत झालेले आहेत. काय र, किती उदास आहेत लोक.
दादा, thank you.
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, जय श्रीराम.